नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. एखाद्या सिंहाची आयाळ, नख आणि दात जर काढले ना तर त्याला गाढव देखील घाबरत नाही. समजा एखाद्या घोड्याची नसबंदी केली तर इतर घोड्या त्याच्याकडे बघून, त्याच्या लिंगाकडे बघून फिदी फिदी हसायला लागतात. किंवा माकडाचे जर हात आणि पाय कापल्या गेले तर भित्रा ससा देखील त्याला घाबरत नाही. पत्रकार अनिल थत्ते याला हे तीनही उदाहरणं हुबेहूब लागू पडतात. अनिल थत्ते याची अवस्था त्या आयाळ, नख, दात काढलेल्या सिंहासारखी आज आहे किंवा नसबंदी केलेल्या घोड्यासारखी आहे, किंवा अनिल थत्ते म्हणजे हात आणि पाय काप कापल्या गेलेलं एक माकड आहे. मित्रांनो, अनिल थत्तेच्या लेखणीला अजिबात अर्थ नसतो. त्याचं बोलणं, त्याचं प्रत्येक वाक्य मी खोडून काढू शकतो. पण माझ्या असं मित्रांचं सांगणं म्हणणं मला असतं की अनिल थत्ते हा विषय कशाला, त्याला तुम्ही का मोठं करता. पण कधीकधी तो अनेकांना, इतरांना त्रास देतो, त्रासदायक ठरतो. मग त्याच्या लिखाणाची, त्याच्या व्हिडिओची दखल घेणं गरजेचं असतं. मी तुम्हाला मागे एक उदाहरण सांगितलं होतं की एका सिनियर मोस्ट कॅबिनेट मिनिस्टरला त्यानं एक वेगळी मागणी केली होती. तो मिनिस्टर डिस्टर्ब झाला. त्यानं मला फोन केला आणि सांगितलं की मी जर अनिल थत्ते याची मागणी पूर्ण केली नाही तर त्यानं मला धमकी दिली आहे की फडणवीसांकडे तो नको ते सांगेल आणि फडणवीसांमध्ये आणि माझ्यामध्ये तो गैरसमज अधिक निर्माण करेल. कारण त्या दरम्यान फडणवीस यांनी त्या मंत्र्याला राजकीयदृष्ट्या थोडंसं दूर ठेवलं होतं किंवा त्यांच्यात एक छोटीशी दरी निर्माण झाली होती, त्यामुळे तो मंत्री अधिक अस्वस्थ होता. मी त्यांना सांगितलं अजिबात असं काही घडणार नाही आणि फडणवीस अनिल थत्तेसारखेच्या सांगण्यावरून, बोलण्यावरून विश्वास ठेवतील एवढे ते पोरकट किंवा अपरिपक्व नाही. जेव्हा मी फडणवीसांशी बोललो त्यांचं देखील तेच सांगणं आणि म्हणणं ठरलं. त्यानंतर मग ते मंत्री बिनधास्तच झाले. तसाच काहीसा प्रकार अलीकडल्या काही महिन्यांपूर्वी त्या मंत्री गिरीश महाजनांच्या बाबतीमध्ये घडला होता. वास्तविक अनिल थत्तेचं सारं बिनबुडाचं बोलणं असतं, त्याला काही अर्थ नसतो. पण त्यांनी फार गंभीर आरोप विशेषतः गिरीश महाजन यांच्यावर मध्यंतरी केले होते. गिरीश महाजनांना त्याचं कदाचित काही वाटलं नसतं, पण ज्या स्त्रीचं त्यांच्याशी नाव जोडलं गेलं ते फार वेगळे संबंध होते, त्यातून ते डिस्टर्ब झाले, त्यांना वाईट वाटलं. त्यांचाही मला फोन आला. त्यांना सांगितलं, अनिल थत्ते याला सरळ करणं डाव्या हाताचं मळ आहे, एक खणखणीत वकिलाची नोटीस त्याला पाठवून द्या आणि त्यानं जरी माफी मागितली तरीही त्याला वेठीस धरा, त्याला त्याची जागा दाखवा. महाजनांनी तेच केलं. त्यांनी त्याला कायदेशीर नोटीस बजावल्यानंतर देखील त्यांना आणखी एक व्हिडिओ काढला. त्याला वाटलं की अमित शहा यांचं नाव पुढे करून कदाचित गिरीश महाजन हे घाबरतील. पुन्हा माझी आणि महाजनांची चर्चा झाली, आम्हाला हसायला आलं. अनिल थत्ते केवढा पोरकट आणि मूर्ख माणूस, त्यावर ते हसणं होतं. त्यावर देखील पुन्हा एकदा महाजनांनी त्याला नोटीस पाठवली आणि तेथे थत्तेचा सारा खेळ खलास झाला. न्यायालयानं त्याला जाब विचारला, न्यायालयात खेचलं, न्यायालयात त्याला बोलावण्यात आलं. हा गांडू आहे अनिल थत्ते, कमालीचा गांडू. आमच्या विदर्भामध्ये एक म्हण आहे, तोंडानं चवरान गांडीनं हागरा. अनिल थत्तेला ही म्हण शंभर टक्के जशीच्या तशी लागू पडते. तोंडाने वाटेल ते बरळतो, एकदम चबरा आहे, गांडीनं एकदम हागरा आहे, हाग्या दम दिला की पळत सुटतो. अनेकदा बघितलं आहे. आणि नेमकं तेच घडलं की जेव्हा कोर्टानं त्याच्यावर ताशेरे ओढले किंवा त्याला नोटीस दिली, त्याला न्यायालयानं बोलावलं, तेव्हा गांडू अनिल थत्ते न्यायालयात हजर झाला नाही. त्यामुळे न्यायालयानं नाईलाजानं शेवटी त्याला जे अनिल थत्ते यांनी गिरीश महाजनांच्या संदर्भात बिनबुडाचे तथ्य नसलेले जे व्हिडिओज केले होते ते सारे काढायला सांगितले. पण आपण न्यायालयाला आव्हान करू शकत नाही, किंबहुना न्यायालयाच्या विरोधात बोलण्याचा, माननीय न्यायाधीशांच्या विरोधात किंवा त्यांच्यावर टीका करण्याचा आपल्याला अधिकार नसतो. ते सर्वस्वी असतात, त्यांचे अधिकार योग्य असतात.
त्यांना नेमकी काय शिक्षा ठोठवायची हे नेम माहिती असतं. पण तरी मला असं वाटतं की अनिल थत्ते यांनी व्हिडिओ काढून टाकावेत ही शिक्षा अनिल थत्तेंसाठी पुरेशी नव्हती. किंबहुना या शिक्षेला पुन्हा एकदा वरच्या न्यायालयामध्ये महाजनांनी आव्हान करणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं अनिल थत्ते यानं एका सिनियर मोस्ट मंत्र्याची, तेही स्त्री लंपट म्हणून अवहेलना केली, बदनामी केली, नको नको ते संबंध जोडले, चुकीचे संबंध जोडले, वास्तविक त्या अनिल थत्तेची मालमत्ता जप्त करणं गरजेचं आहे. किंबहुना त्याला गजाआड करणं अधिक रास्त आहे. ते घडलेलं नाही, ते घडायला पाहिजे. आणि नेमकं तेच मी महाजनांना सांगितलं आहे. मला असं वाटतं की महाजन, दुखावलेले महाजन, विनाकारण अपमानित झालेले महाजन, अनिल थत्ते आणि त्या अनिल थत्तेच्या पाठीशी जो एक नालायक स्वतःकडे तीन बोटं असलेला आणि महाजनांकडे एक बोटं दाखवणारा, ज्याला महाजनांनी पूर्णतः राजकीयदृष्ट्या संपवला आहे, तो जो नेता आहे, तो जो अनिल थत्तेच्या पाठीशी उभा होता, त्याला देखील महाजनांनी न्यायालयात खेचावं असं मला वारंवार वाटतं आहे. न्यायालयानं अनिल थत्ते यांच्यावर जे ताशेरे ओढले आहेत ते मी तुम्हाला जसेच्या तसे इथे वाचून दाखवतो. प्रसारित केलेल्या या व्हिडिओज प्रथमदर्शनी मानहानीकारक आहेत. यामधून गिरीश महाजन यांचे विरुद्ध प्रतिकूल जनभावना तयार करण्याची प्रवृत्ती जाणवते. वापरलेल्या आपत्तीजनक शब्दांमुळे गिरीश महाजन यांच्या बाबतीत द्वेष, तिरस्कार, उपहास, नापसंतीची भावना व त्यांच्या पदाचा अपमान करणे यासारख्या भावनांकडे पाहिले जावे असे मत माननीय उच्च न्यायालयानं व्यक्त केलं आहे. गोपनीयतेचा अधिकार हा प्रत्येक भारतीयाचा मूलभूत अधिकार आहे. अशा प्रकारचे बिनबुडाचे आरोप केल्यामुळे माणसाची मानसिकता बिघडते. ते या केसमध्ये उपस्थित राहिले नाहीत. यावरून थत्ते यांनी प्रसारित केलेले व्हिडिओजमध्ये त्यांनी केलेले आरोपाचे ते समर्थन करत नाहीत असा अर्थ निघतो. कोणत्याही प्रकारे बदनामीकारक किंवा निंदनीय विधाने, व्हिडिओ, लेख, मुलाखत किंवा कोणत्याही स्वरूपात विधाने किंवा आक्षेपार्ह विधाने यूट्यूब, फेसबुक, ट्विटर यासारख्या कोणत्याही सोशल मीडिया वेबसाईट पोर्टलवर, पेनड्राईव्हमध्ये प्रेस कॉन्फरन्स, व्हिडिओ आणि ट्रान्स्क्रिप्ट्स तयार करणे, प्रकाशित पुनर्प्रकाशित करणे किंवा प्रसारित किंवा प्रकाशित करणेबाबत अनिल थत्ते, त्यांचे सहयोगी, एजंट, भागीदार, नातेवाईक, प्रतिनिधी, समर्थक अशा या सर्व व्यक्तींना याद्वारे किंवा कायमस्वरूपी आदेशाद्वारे माननीय उच्च न्यायालयाने प्रतिबंधित केले आहे. अनिल थत्ते, त्यांचे सहयोगी, प्रतिनिधी, समर्थक, भाड्याने घेतलेले एजंट किंवा त्यांच्यामार्फत काम करणाऱ्या कोणत्याही व्यक्तींनी गिरीश महाजन यांच्या बाबतीत विविध सोशल मीडियावर अपलोड केलेले बदनामीकारक, मानहानीकारक सर्व सहा व्हिडिओ काढून टाकण्याचे आदेश न्यायालयाने दिलेले आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या पीत पत्रकारिता करणाऱ्या व बदनामीकारक मज मजकूर प्रकाशित करणाऱ्या पत्रकाराला माननीय उच्च न्यायालयानं एक चपराक दिली आहे. मित्रांनो, अनिल थत्ते पद्धतीची पत्रकारिता चुकीची आहे. ज्याचं भाषेवर आणि बोलण्यावर प्रभुत्व आहे त्यानं आजतागायत पत्रकारितेच्या उभ्या आयुष्यात ज्या तोंडात त्यानं श्रीखंड चघळायचं होतं त्या तोंडातून त्यानं फक्त आणि फक्त विष्ठा चघळण्याचं काम केलं. या पद्धतीची पत्रकारिता चुकीची बदनामी करते आणि त्यामुळे जे घाबरलेले असतात, जे घाबरणारे असतात ते या पद्धतीच्या पत्रकारांच्या या पीत पत्रकारितेला शरण जातात आणि त्या बदल्यात या अशा नालायक पत्रकारांना आर्थिक मोबदला देऊन मोकळे होतात. अनिल थत्ते यांच्या उत्पन्नाचे स्रोत शून्य असून देखील नशीब महाजन पुढे गेले नाहीत. त्यांनी जर त्यावर तपास सुरू केला तर अनिल थत्ते यांना त्वरेनं खडी फोडायला जावं लागेल. किंबहुना महाजन यांनी हा लढा अर्धवट सोडता कामा नये. अनिल थत्ते यांनी फार मोठी चूक केली आहे. त्यांनी महाजन यांच्यापेक्षा ज्या स्त्रीशी संबंध जोडले आहेत ते फार नीच काम केलं. अर्थात अनिल थत्ते म्हणजे बेश्रमाच्या ढुंगणावर जर झाड उगवलं तर सावली झाली म्हणणारा पत्रकार, जो लिखाणासाठी स्वतःच्या कुटुंबातल्या स्त्रियांना सोडत नाही त्याला इतर स्त्रियांविषयीचा आदर सत्कार नक्कीच माहीत नसेल. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.